फादर्स डे निमित्त श्री आर्ट स्कूल यांच्या मार्फत चित्रकला स्पर्धा आज आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये विविध शाळेतील विविध गटातून विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचं उद्घाटन म्युझिक आर्ट डान्स अकॅडमीचे अध्यक्ष आसावरी गांधी, आर्टिस्ट विकास गोसावी, येस न्यूज मराठीचे शिवाजी सुरवसे, 92.7 बिग एफएमच्या आरजे पल्लवी व वेकअप Solapur चे राहुल शेटे यांच्या उपस्थितीमध्ये स्पर्धेचे उद्घाटन झाले.
या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
याचबरोबर श्री आर्ट स्कूलच्या 12 विद्यार्थ्यांना बेस्ट आर्टिस्ट सन्मानित करण्यात आले. डॉक्टर वर्तिका अग्रवाल, डॉक्टर वैष्णवी जंगम, कोमल पटेल, अंकिता महिंद्रकर, आर्या कुलकर्णी, मुग्धा व्यवहारे, कनक गांधी, देवांश कारवा, आर्यमन जोशी, पूर्विका अग्रवाल, स्वरा जाधव, आनंद्या सुतकर या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. आज घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेचा निकाल आर्टिस्ट संजय नोरा यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. 4 गटातून प्रथम चांदीची नाणी, द्वितीय क्रमांक शैक्षणिक साहित्य, मेडल, प्रमाणपत्र व तृतीय क्रमांक शैक्षणिक साहित्य व प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देण्यात आले. या स्पर्धेसाठी yes news Marathi, 92.7 big FM, wake up Solapur यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन भूमिशा शहा यांनी केलं. सोनाली वाघमोडे, अनुज गांधी, तनिष्क गोसावी यांचे सहकार्य लाभले. गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.